उद्योग बँक सेवक सोसायटीची सन 2023-24 ते सन 2027-28 या कालावधीची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध. उद्योग बँक सेवक व सेवकेतर विशेष मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थेची 25 वर्षाची एक हाती सत्ता संपुष्टात आणण्यासाठी संस्थेचे सभासद श्री राजन्ना पुठ्ठा व त्यांचे सहकारी श्रीयुत अनिल फलमारी, श्रीयुक्त श्रीनिवास नक्का, श्रीयुत प्रशांत वल्लाल, श्रीयुक्त पुरुषोत्तम वग्गा सोबत सुमारे 65 सभासद यांचे श्रेय लाभले. सन 2023-24 ते 2027-28 पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करण्यासाठी सोलापूर जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष श्री दिलीप पतंगे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. संस्थेचे प्राधिकृत अधिकारी श्री नागणे, सहाय्यक लिपिक श्री नागनाथ देवसानी यांनी निवडणूक बिनविरोध होण्यासाठी उमेदवारांना शेवटपर्यंत मार्गदर्शन करत राहिले. माननीय निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट श्रीयुत धनंजय विष्णू वांजरे यांनी दिनांक 4/2/2024 रोजी संचालक मंडळाची निवड बिनविरोध झालेले जाहीर केले. नूतन संचालकांची माननीय निवडणूक निर्णय अधिकारी, माननीय प्राधिकृत अधिकारी आणि पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष श्रीयुत पतंगे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिवादन करण्यात आले. नूतन संचालक पुढीलप्रमाणे: श्रीयुत अनिल फलमारी, सर्वसाधारण मतदारसंघ; श्रीयुत श्रीनिवास नक्का, सर्वसाधारण मतदारसंघ; श्रीयुत पुरुषोत्तम वग्गा, सर्वसाधारण मतदारसंघ; देविदास आरकैल, सर्वसाधारण मतदारसंघ; बालाजी मेरगू, सर्वसाधारण मतदारसंघ; श्रीयुत कंदीकटला, सर्वसाधारण मतदारसंघ; श्रीयुत बालाजी बुर्ला, सर्वसाधारण मतदारसंघ; श्रीयुत हनुमंतू गोरंट्याल, इतर मागासवर्ग; श्रीनिवास भोगम, विशेष मागासवर्ग; कृष्णहरी गुंडेटी, सर्वसाधारण मतदारसंघ; महिला संचालिका सौ विजयालक्ष्मी मदगुंडी, सौ वनिता कॅमा असे आहेत. निवडणूक प्रक्रिया पार पाडल्याबाबत संस्थेचे प्राधिकृत अधिकारी श्रीयुत नागणे व सहाय्यक लिपिक श्रीयुत नागनाथ देवसानी यांचे श्रीयुत हनुमंतू गोरंट्याल यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. श्री दिलीप पतंगे यांचे माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. गेल्या 3 वर्षापासून सभासदांना सोबत घेऊन विकासाची व भ्रष्टाचाराची चळवळ उभी केलेले श्रीयुत राजन्ना पुठ्ठा यांचा सभासदांच्या वतीने शाल, नारळ, श्रीफळ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. श्रीयुत राजन्ना पुठ्ठा यांनी उपस्थित सभासदांचे व अधिकाऱ्यांचे आभार मानून सभा संपल्याचे जाहीर केले.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SB news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.